अजित पवारांवर लक्ष ठेवायला फडणवीसांनी स्वतःचा खास अधिकारी नेमला, शिंदेंची पद्धतशीर कोंडी, सरकार पडण्याची वेळ जवळ आली. रोहिणी खडसे. चैत्यभूमीवर सोमवारी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात राज्यपाल सी पी राधाकृष्णन आणि मुख्यमंत्री devendrafadnavis यांची भाषणे झाली. मात्र eknathshinde आणि ajitpawar या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची भाषणे वगळण्यात आल्याचं पाहायला मिळालं. याबाबत अधिकाऱ्यांकडे विचारणा केली असता आदल्या रात्री ही भाषणे वगळण्यात आल्याची माहिती पुढे आली. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांनी सरकारला डिवचलंय. रोहिणी खडसे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून आपली प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलंय की दादा डोईजड होत आहेत म्हणून आधी मंत्रालयातील फायली दादांकडून भाईंकडे पाठवण्यात आल्या. त्यानंतर अर्थ विभागात लक्ष ठेवण्यासाठी स्वतः जवळचा अधिकारी आर्थिक सल्लागार म्हणून बसवला. मग भाईंचे पंख छाटण्यासाठी निधीत पालकमंत्रीपदात भेदभाव केला, असंही त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.